देशातलं पहिला लॉकडाऊन आपल्याला कोळीवाड्यामध्ये लावायला लागला. संपूर्ण देशातलं पहिलं फील्ड हॉस्पिटल जिथे आपण आज बसलेलो आहोत तिथे हे फील्ड हॉस्पिटल उद्धव साहेबाच्या आदेशानंतर आपण उभारलं होतं. तेच हे डोम आहे. इथूनच जीव वाचवायला सुरुवात केली होती. आपल्याला आठवत असेल, कोविडच्या काळात कुठेही आपण होर्डिंग नाही लावले, लोकांचे जीव वाचवले. आपले लोक असतील, इकडचे नागरिक असतील, ते जेव्हा त्रस्त होते, जास्तीत जास्ती कॅम्प्स ह्या आपण त्यांच्यासाठी खुल्या होत्या. आणि काळजीपूर्वक राज्य कसं चालवायचं, आपल्या धारावी मॉडेल आणि मुंबई मॉडेलचं कौतुक हे जागतिक आरोग्य संस्थेने केलं. त्याच्या मागे एक व्यक्ती होती, त्या व्यक्तीचं नाव उद्धव बाळासाहेब ठाकरे. जी आर्थिक घडी आपण बसवायला लागलो, सगळ्यात महत्वाचं काय असतं, तुमचं आर्थिक नियोजन तुम्ही कसं बनवता. जी 600 कोटीची 650 कोटीची तूट होती, 92,000 कोटीचं सरप्लस म्हणजे विचार करा, अनेक राज्यांपेक्षा जास्ती आपण आपलं FD बनवलं होतं. मुंबई महानगरपालिका ही कदाचित जगातली एकमेव महानगरपालिका असेल ज्या महानगरपालिकेचं कर्तव्य पहिलं किंवा ड्युटी आपण ज्याला बोलतो प्राथमिक शिक्षण आहे. गेल्या 25 वर्षाच्या प्रवासामध्ये जो कायापालट आपण केला मुंबई महानगरपालिकेच्या शाळेंचा, 1235 शाळा ह्या फक्त आणि फक्त मुंबई महानगरपालिकेच्या असू शकतात, ते तुमच्या आणि आमच्या आपल्या शिवसेनेने केलेलं आहे. ह्या 1235 शाळेंमध्ये 3.25 लाख विद्यार्थी शिकतात. पूर्ण हे शिक्षण विनामूल्य असतं, मोफत असतं, एक सुद्धा रुपया आपण घेत नाही. हे आपण काम केलेलं आहे, हे अभिमानाने सांगण्याची गरज आहे. तर राज्यात किंवा देशात आपल्या राईट टू एज्युकेशन आहे, पण राईट टू क्वालिटी एज्युकेशन, दर्जेदार शिक्षण आपण ह्याच माध्यमातून जवळपास 600 वर्गांना जोडलेलं आहे. हे आपण काम करून दाखवलेलं आहे. जगात मुंबई महानगरपालिकेसारखी महानगरपालिका दाखवा जिथे फक्त प्राथमिक आरोग्य केंद्र नाहीत, पण त्याच्याही पुढे जाऊन नर्सिंग कॉलेज स्वतःचे आहेत, ही आपली मुंबई महानगरपालिका आहे. ट्रॉमा केअर सेंटर आहे, ही आपली मुंबई महानगरपालिका आहे. आणि सगळ्यात चांगले हॉस्पिटल आणि डॉक्टर्स हे असणारी आपली मुंबई महानगरपालिका आहे. ह्या शहराची एक महत्त्वाची गोष्ट होती, ओळख होती, ती म्हणजे आपली BST बस. आणि जेव्हा आपण ह्याचे दर कायम केले, 20 रुपयात जेव्हा आपण फ्लॅट फेअर आणलं, AC buses आणल्या, तेव्हा आपली जी रायडरशिप होती ती साधारणपणे 35 लाख पर डे एवढ्यावर गेली होती. की आमचं स्वप्न हेच होतं की मुंबईमध्ये 10,000 इलेक्ट्रिक बस आम्हाला रस्त्यावर आणायच्या आहेत, म्हणजे आणायच्याच आहेत, आणि ते आम्ही आणल्याशिवाय थांबणार नाही. अनेक वर्ष मुंबई महानगरपालिका म्हणून पुन्हा एकदा फक्त महाराष्ट्रातलं नाही तर देशातलं सगळ्यात स्वस्त पाणी जर कोणी देत असेल तर ती आपली मुंबई महानगरपालिका आहे. ह्याचा आपला अभिमान असायलाच पाहिजे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे मिडल वैतरणा डॅम, मध्य वैतरणा डॅम, कदाचित मुंबई महानगरपालिका पुन्हा एकदा एकमेव असेल ज्याची स्वतःची धरणं आहेत. सर्वांसाठी पाणी ही आपले राज्य सरकार असताना योजना आणली होती. राणीचा बाग, वीर जिजामाता उद्यान, आजही वीक डेला पण हजारो मुंबईकर आणि हजारो पर्यटक जातात. 4.5 लाख लोक मे मध्ये, 173 कोटी मे 2023 मध्ये फक्त आपल्या या झूने मिळवून दिले ते महानगरपालिकेला. आपल्या देशातलं पहिलं रेन वॉटर होल्डिंग टँक हे आपल्या गांधी मार्केट आणि हिंदमाता इथे झालं आणि दुसरं रेन वॉटर होल्डिंग टँक आपण मिलन सबवेला केलं, ज्याच्या कारण आज ती जागा पूरमुक्त झालेली आहे, तिथे पूर येत नाही. मुंबई क्लायमेट ॲक्शन प्लॅन हा आपण केला होता, मुंबई हवामान बदल कृती आराखडा आपण केला होता. त्याच्यात इलेक्ट्रिक बस असतील, इलेक्ट्रिक गाड्या असतील, इलेक्ट्रिक धोरण असेल, कचरा व्यवस्थापन असेल, नद्यांसाठी आपण करत होतो, दहिसर पोईसर ओशिवारा नदी असेल, मिठी नदी असेल, ह्या सगळ्यासाठी जे आपण काम करत होतो हे या मुंबई क्लायमेट ॲक्शन प्लॅनमध्ये होतं. आणि हा क्लायमेट ॲक्शन प्लॅन पारदर्शक होता आणि अजूनही जर त्याच्यावर काम केलं तर प्रदूषणमुक्त मुंबई हे आपण करू शकतो. मुंबई महानगरपालिका आपल्या हातात असताना आणि उद्धव साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर, मुंबईकर मुख्यमंत्री झाल्यानंतर आपण काय काय केलं, तर पहिला निर्णय जो आपण घेतला तो म्हणजे 500 स्क्वेअर फुटापर्यंत ज्यांची ज्यांची घरं आहेत त्याच्यावरचा प्रॉपर्टी टॅक्स आपण रद्द केला, माफ केला. आणि मला वाटतं वेळ आलेली आहे की फक्त आता 500 नाही तर 700 स्क्वेअर फुटापर्यंत जी जी घरं आहेत त्याच्यावरचा देखील प्रॉपर्टी टॅक्स माफ करण्याची. बीडीडी वरळी, बीडीडी नामजोशी आणि बीडीडी वडाळा आणि त्याचसोबत बीडीडी शिवडी हे 4 प्रकल्प जवळपास गेले 25 वर्ष चर्चेत आहेत की कधी त्याचा पुनर्विकास होणार, कधी त्याचा पुनर्विकास होणार. आणि म्हणून 1 ऑगस्ट 2021ला जे आपण काम सुरू केलं, मी अभिमानाने तुम्हाला सांगू शकतो 3 वर्षात पहिला टप्पा त्याचा पूर्ण झाला. आणि चावी वाटप होत असताना देखील सगळ्यांच्या तोंडावर एकच नाव होतं, ते नाव कोणाचं? उद्धव बाळासाहेब ठाकरे. बीडीडी चाळचं काम हे आपण केलेलं आहे, त्याला चालना आपण दिलेली आहे आणि खऱ्या अर्थाने त्याची वचनपूर्ती जी आहे ती आपण केलेली आहे. होय, आपणच केली हे लोकांना तुम्ही सांगणं गरजेचं आहे. तर वरळी शिवडी कनेक्टर मला आठवतं जानेवारी 2021 ते जुलै 2022 48% काम पूर्ण केलं आणि नंतर तर जुलै 2022 पासून 24 पर्यंत किती टक्के काम पूर्ण झाले असेल? 57%. हे ह्यांचं गतिमान सरकार आहे. म्हणजे आपल्या वेळी 48% एका वर्षात, 1.5 वर्षात, आणि ह्यांच्या 2.5 वर्षाच्या काळामध्ये फक्त 9% काम पूर्ण केलं. अटल सेतूचं काम पहिल्या गर्डर पासून आपण जे काम सुरू केलं 85% काम पूर्ण झालं होतं. कोस्टल रोड 2013 मध्ये उद्धव साहेबांनी घोषणा पहिली केली की मुंबईसाठी आम्ही कोस्टल रोड करणार आहोत. खोटं बोलायचं कसं हे भाजपकडून शिकावं. मुंबईत अनेक कामं आम्ही केलेली आहेत, ती कामं लोकांसमोर आहेत. तुम्ही आमच्या कामाचं क्रेडिट घेऊ नका आणि आम्ही तुमच्या कामाचं क्रेडिट घेणार नाही. आता बघा, तुम्हाला प्रूफ पाहिजे तर प्रूफ पण देतो. हे सगळ्या ठिकाणी ह्या सगळ्या फोटोमध्ये पहिल्यापासून जवळपास 80% काम होण्यापर्यंत कोस्टल रोडचं हे आपलं सरकार होतं, हे सगळ्यांना माहिती आहे. पण ते क्रेडिट घेण्याचा प्रयत्न करतात. वोट चोर, नोट चोर, क्रेडिट चोर, ह्यांना रोखणं आता गरजेचं आहे. ह्याच्या प्रेस कॉन्फरन्सेस तुम्ही माझ्या पाहिलंच असतील, पण जे मी बोलतोय सातत्याने की 2.5 लाख कोटीचं कमिटेड एक्सपेंडिचर आणि हा घोटाळा हा वेगळाच, रस्ता घोटाळा 1, रस्ता घोटाळा 2, जे आम्हाला सांगत होते 36 महिन्यात खड्डे मुक्त करू, पूरमुक्त करू, खिशाचे खड्डे भरलेत त्यांचे, मुंबईचे खड्डे भरलेत का? हे घोटाळे जे आहेत ह्याची उत्तरं देणं त्यांना देणं लावायचं आहे आणि म्हणून आपलं पुन्हा एकदा महानगरपालिकेत सत्ता आणणं गरजेचं आहे. हा जगातला सर्वात मोठा जमीन घोटाळा धारावी. मुंबई ही मुंबईकरांचीच राहिली पाहिजे, मुंबईचं नाव अदानिस्तान होऊ द्यायचं नाही, ही शपथ आपल्याला छत्रपती शिवरायांच्या समोर आपल्याला आज घ्यायची आहे. तयार आहात?
कारण हे सगळं झाल्यानंतर प्रश्न हाच येतो आज, मुंबई कोणाची? कारण मुंबई हा लढा आपल्याला फार महत्वाचा आहे. मुंबई आपल्याला मिळाली नव्हती, आपल्याला लढवून घ्यायला लागली होती. ज्या मुंबईसाठी आपण लढत आहोत, ज्या मुंबईसाठी आपण झगडत आहोत, ज्या मुंबईसाठी आपण जीवही द्यायला तयार आहोत, त्या संयुक्त महाराष्ट्रात हे जे दिसते ते काय आहे? कदाचित ह्या सर्व महापुरुषांची इच्छा असेल, या दैवतांची इच्छा असेल की हीच मशाल शिवसैनिकाच्या हातात येऊन मुंबई वाचवण्याची ही वेळ आलेली आहे. हातात मशाल घेऊन महानगरपालिकेवर भगवा फडकवायला तयार आहात का? हे उत्तर आपल्याला दिल्लीला द्यायचंय. मुंबई कोणाची? धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय मुंबई.
जात गोत्र अन धर्म आमुचा, shivsena shivsena shivsena.